7/20 म्हणजे किती टक्के? यासाठी आपण टक्केवारी पाहूया म्हणजे काय. बघा, टक्केवारी म्हणजे 100 पैकी किती. आता इथे तुम्हाला एक फ्रॅक्शन दिसतोय, अपूर्णांक दिसतोय, याचा अर्थ आहे 20 पैकी 7 आहे. 20 पैकी 7 आहे आपल्याला माहिती आहे, पण 100 पैकी किती म्हणजे टक्केवारी. बघा, सिंपल डेफिनेशन आहे टक्केवारीची की दुसरा अंक, बघा रेशो मधला दुसरा अंक 100 असणे म्हणजे त्याला आपण percentage म्हणतो. आता उदाहरणार्थ इथे 7 आणि 20 आहेत, बरोबर. 7 आणि 20 पैकी जो दुसरा अंक आहे तो 20 आहे. इथे आपल्याला 100 करायचा आहे, म्हणजे छेदामध्ये 100 आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 5 न गुणावं लागेल. मग छेदाला जर 5 न गुणलं तर आपल्याला अंशाला पण 5 न गुणावं लागेल. मग आपलं उत्तर काय येणार आहे, 35 भागिले 100, आणि भागिले 100 आले म्हणजे आपलं उत्तर झालेलं आहे 35%. आता इथे पहा, 80 भागिले 200 म्हणजे किती टक्के. इथं पण आपल्याला ते सेम करायचे, जो खालचा अंक आहे खालचा नंबर आपल्याला 100 करायचा. आता गुणून होणार नाही तर आपल्याला काय करावं लागेल, खालच्याला 2 न भागावं लागेल, मग वरच्याला सुद्धा आपण 2 न भागणार. जर डिनॉमिनेटरला 2 न भागितलं तर न्यूमरेटरला पण 2 न भागणे. मग भागल्याच्या नंतर उत्तर काय येणार आहे, तर खालचं येणार आहे 100 आणि वरी 80चे अर्धे होणार आहे 40, म्हणजे झालेले आहेत 40%. तर ही एकदम बेसिक टक्केवारी होती. तर टक्केवारी म्हणजे 100 पैकी किती याचा अर्थ लावणे म्हणजे टक्केवारी होय. आणि हे समजलं असेल तर 2 तुम्हाला होमवर्कसाठी तुम्ही कमेंटमध्ये सांगा किती टक्के होतील. तर हे 2 अपूर्णांक म्हणजे किती टक्के कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या लहान मुलांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, म्हणजे टक्केवारी टॉपिक त्यांचा क्लिअर होईल. तर टक्केवारी टॉपिक हा जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला टक्केवारी काढावं लागती. आपल्याला सूट किती मिळाली, आपल्याला डिस्काउंट किती मिळाला, कमिशन किती लागलं, हे सर्व टक्केवारीमध्ये असतं. म्हणून हे टक्केवारी आपल्या मुलांना शिकवा. टक्केवारी म्हणजे फक्त 100 पैकी किती असा त्याचा अर्थ होतो, बाकी काहीही नाहीये. व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.